बघ, तो त्याच्या त्याच्या मार्गाने निघून गेला, आपल्याला काही करायची गरज लागलेली नाही. चला, हे सगळं जंगल त्याचंच आहे, आपण फक्त नामधारी होत इकडे आलेलो कागदावर. परत जर आला तर आता मी कसं त्याला घालवलं तसं घालवायचं.
हां.
हे लांब काठी घ्यायची, फक्त त्याला घाबरवायचं, तो त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जाईल. मारायचा नाही, काही दुसऱ्या गोष्टी करायच्या नाही. ओके, कराल ना?
तो सकाळपासून तसाच आहे.
हा नाही, तो आता काय करतो, तो खाणं खातो आणि जिरवण्यासाठी कुठेतरी झाडाला वेटोळा मारून बस. तुम्हाला तर माहीत असेल सगळ्यांना.
हा.
काय पकडायची काय करायची गरज लागली नाही, एवढा मोठा अजगर. नाही तर मग बोंबाबोंब केली असती, पकडून न्या, उचलून न्या, हो ना? गावामध्ये आला असतं तर. आता गावात आला तर काय करणार?
तसंच करू, सोडून देऊ.
हा, सोडून द्याल ना? बरं ठीक आहे सर. <laughs> की अरे नाही, साप आला किंवा प्राणी आला कुठला तरी तर पकडून घेऊन जा तुम्ही, फॉरेस्ट डिपार्टमेंटला आपल्या अप्रोच करतात. तसं काही करायची गरज नाही. ये चल, ह्या साईडला एक मिनिट, ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला ते जे ट्रे आहेत ना, ते ट्रे आहेत ना, ट्रे, तू पण इकडे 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 या, इथे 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 ते जे ट्रे जे आहेत ते सगळे
ते ते ट्रे सरकवा इकडे. ते ट्रे पलीकडच्या बाजूला लावा, म्हणजे तिकडे
हम्म, असे.
हा पलीकडच्या साईडला लावा, त्या ह्याच्या पलीकडे लावा.
शिरणार नाही ते. पलीकडच्या बाजूला लावून ठेवा, म्हणजे तिकडे जायला त्याला चान्स नाही मिळणार.
हा नाही, दाराला खेटून लावा, दाराला खेटून. आणि आपल्याला आता ह्या केसमध्ये त्याला शक्यतो पकडायचं नाहीये.
म्हणजे तुला तू तुझी
बघ, तो त्याच्या आजूबाजूला त्याचा नैसर्गिक परिसर आहे, त्याच्यामुळे आपण त्याला पकडून कुठे घेऊन जायचं वगैरे एक्सपेक्टेड नाहीये.
त्याच्या त्याच्या कुठल्याही ऍक्शनला तुला झटकन तू रिफ्लेक्ट करता आला पाहिजे, त्याला तुला डिफेंड करता आलं पाहिजे, तुला वाचवायचंय, तुला तुला वाचायचंय.
हे व्हायला पाहिजे, म्हणून मग रेनकोट काढून घे की तो उडी मारायला लागला तर तुला रिफ्लेक्स व्हायला पाहिजे. ये इकडं. दोन कोंबड्या खाल्लेल्या स्पष्टपणे दिसतात. नाही थांब, पुढे पुढे नको, पुढे नको, मागं मागे तुम्ही लोक मागे मागेच थांबा, मागेच थांबा.
पुढे नको, मागे थांब, मागे या. त्याची वाट नका अडवू ह्या बाजू.
ठीक आहे, जा जा. ठीक आहे, दोन कोंबड्या काढल्या, खाल्लेल्या कोंबड्या काढ काढल्या आणि स्वतःच बाहेर चाललाय.
हे आता त्याला जाता येणार आहे सोपं.
हा बघ, त्याला फास्ट जाता येते. त्या को कोंबड्या पोटात असल्यामुळे त्याला जाता येत नव्हतं, स्वतःहून चाललं बघ, काही करायची गरज नाही.
आता तिकडे कोंबड्या आहेत ना.
ये ये पुढे.
नाही, ती काय नाही करणार, कोंबडी जाईल पळून.
जनरली अशा टाईपचे रेस्क्यू व्हायला पाहिजे की त्याला पकडून उचलून कुठे घेऊन जायचं नाहीये, तो त्याच्या मार्गाने निघून चाललाय बघ. तरी दहा फूट आरामात होते. अरे दहा फूट.
दहा फूट होईल.
परत कोंबड्या खायच्यात, परत कोंबड्या खायच्यात. अरे परत कोंबड्या खायच्या तुला?
बंद करून.
ठीक आहे, थांब, जातोय जातोय, ये आता जाईल, थांब, त्याला शांत होऊ दे. बघ, झाला शांत, तो त्याच्या मार्गाने चाललाय. परत कोंबड्या खायच्यात, परत कोंबड्या खायच्यात, अरे परत कोंबड्या खायच्यात तुला?
बंद करून.
ठीक आहे, थांब, जातोय जातोय, ये आता जाईल, थांब, त्याला शांत होऊ दे. बघ, झाला शांत, तो त्याच्या मार्गाने चाललाय. ये पुढे ये, पकड पकड पकड, ये. त्याच्या त्याच्या मार्गाने स्वतःहून चालला, चालला ना. ये, तुला इकडे पुढे हात लावायचा होता ना, ये ये ये, टच करून बघ, फील बघ. नाही घाबरू नको, काही नाही, तो त्याचा त्याचा चाललाय, तो मागे नाही येणार.
दादा नाही येणार मागे, तू हात लाव, हाच चान्स आहे.
ये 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 इकडे.
नाही नाही, जाऊ द्या हो, पुढे जाऊ द्या.
नाही नाही, ये ये बिंदास ये. मागून टॅप कर बघ, पळेल. कर टॅप बिंदास.
आहे ना. भारी वाटलं हो.
ही तुझी भीती आता गेली निघून, बघितलं?
भारी वाटलं हो.
ठीक आहे, चलो. बघ, तो त्याच्या त्याच्या मार्गाने निघून गेला, आपल्याला काही करायची गरज लागलेली नाही. चला, हे सगळं जंगल त्याचंच आहे, आपण फक्त नामधारी होत इकडे आलेलो कागदावर. परत जर आला तर आता मी कसं त्याला घालवलं तसं घालवायचं.
हां.
हे लांब काठी घ्यायची, फक्त त्याला घाबरवायचं, तो त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जाईल. मारायचा नाही, काही दुसऱ्या गोष्टी करायच्या नाही. ओके, कराल ना? बघ, जनरली तुमची लोक अरे तुमच्या लोकांना सवय पाहिजे, घाबरतात. घाबरतो नाही ना संपत मामा?
हा?
घाबरता?
नाही, घाबरायचं नाही, पण ते कसं माहिती नव्हतं ना काठी लावायची वगैरे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, कसं आहे, डोक्याने विचार करायचा. आता कसं आहे, मध्ये आपण दुसरीकडे कुठे अडथळा निर्माण केला असता तर तो परत आत घुसला असता, इकडे तिकडे गेला असता.
असं.
आता आपण अडथळा फक्त कुठे आत घुसायला नको तिथे निर्माण केला, बाकी मोकळं ठेवलं, तो स्वतःचा स्वतः निघून गेला.
हम्म. स्वतः निघून गेला.
ओके, चलो चल.
ओके.
काय पकडायची काय करायची गरज लागली नाही, एवढा मोठा अजगर. नाही तर मग बोंबाबोंब केली असती, पकडून न्या, उचलून न्या, हो ना? गावामध्ये आला असतं तर. आता गावात आला तर काय करणार?
तसंच करू, सोडून देऊ.
हा, सोडून द्याल ना? बरं ठीक आहे, चल. <laughs> एक फोटो घ्या सगळ्यांचा. जनरली अजगर घेऊन फोटो काढतात, असा फोटो घ्या.